नमस्कार, मी प्रेम मोरे, आउटग्रो यूट्यूब चॅनलमधून आलो आहे. तर आज आपण नाशिकमधील पिंपळगाव बसवंत या विभागात आलो आहे आणि आज आपण Nashik येथे घेतलेल्या जाणाऱ्या पिकांची माहिती घेत आहोत. तर नाशिकमध्ये द्राक्ष आणि टोमॅटोनंतर सर्वाधिक लागवड होणारे पीक म्हणजे वेलवर्गीय पीक. तर त्याच्यामध्ये वेलवर्गीय पिकांमध्ये दोडका या पिकाचे लागवड अतिशय जास्त प्रमाणात आहे. तर आज आपण गणेश कतवारे यांच्या शेतात आलो आहोत आणि आज आपण जाणून घेऊया ह्या पिकामधील मुख्य रोग आणि कीड आणि या रोग आणि कीडांचे नियोजन कसे कशा पद्धतीने त्यांनी केले. नमस्कार गणेश भाऊ.
नमस्कार, माझे नाव गणेश कतवारे, तालुका निफाड, जिल्हा Nashik. आपण आलो आहोत दोडक्याच्या प्लॉटमध्ये.
तर आज आपण अतिशय सुंदर प्लॉटमध्ये आलो आहे, दोडक्याच्या प्लॉटमध्ये, आणि ह्या दोडक्याचा प्लॉट अतिशय निरोगी आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने नियोजन केलं आहे याचं. तर तुम्ही या एवढे सुंदर नियोजन केलं तर याच्या मागे काय रहस्य आहे?
आम्ही साधारणतः 4 वर्षापासून दोडक्याची लागवड करतो आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला दोडक्यांच्या फार अडचणी आल्या. साधारणतः 1-1.5 वर्ष खूपच अडचण आली. त्यानंतर आम्ही हळूहळू नंतर आमचे मार्गदर्शन, काही मित्रांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले आणि नंतर आम्ही हळूहळू दोडक्यामध्ये सुधारणा करत गेलो. त्यानंतर आम्हाला असे प्लॉट बघावयास मिळाले.
तर आपण ह्या दोडक्याची लागण कधी केली होती?
याची लागण साधारणतः 5 मे रोजी याची लागण केली होती.
तर याचे तुम्ही या अगोदर बघितलं होतं का, माती प्रकार निवडला होता का अगोदर काही?
हो, माती प्रकार निवडला होता आम्ही. ब्लॅक सॉईल आमची असल्यामुळं ब्लॅक सॉईलच्या हिशोबानेच आम्ही व्हरायटी चूज केली होती.
बाकी याला वरती जायला किती दिवस लागले?
याला साधारणतः एक 30 दिवसाचा कालावधी म्हणजे 1 महिन्याचा कालावधी लागला आहे. तर
म्हणजे एक 30 दिवसामध्ये पूर्णपणे कव्हर झाले.
हो, 30 दिवसांमध्ये पूर्ण कव्हर झाला आहे.
तर गणेश भाऊ, आपण या व्हरायटीची निवड केली आणि ही व्हरायटी कुठली व्हरायटी?
ही नागा व्हरायटी आहे. मार्केटमध्ये तशा भरपूर व्हरायटी आहे. राजा आहे, त्याच्यानंतर फुले, चैताली अशा भरपूर व्हरायटी आहे. तर यामध्ये सुरुवातीच्या 2 वर्षामध्ये आम्ही राजा, चैताली अशा दोन्ही व्हरायट्या लावून बघितल्या, पण त्याच्यावरती बरेचसे प्रॉब्लेम आम्हाला जाणवले. त्याच्यामध्ये थ्रिप्सा, त्या व्हरायट्यांमध्ये थ्रिप्सा प्रादुर्भाव पण जास्त झाला होता. पानांना ग्रोथ पण नव्हती आणि अपेक्षित उत्पन्न पण मिळत नव्हतं तितकं. नंतर आम्ही मग आम्हाला मार्केटमध्ये बघितल्यानंतर आम्हाला नागाई व्हरायटी लागवडीस आम्ही केली. नागा व्हरायटी खूपच छान व्हरायटी ही.
या व्हरायटीमध्ये म्हणजे विशेष कारण काय का तुम्ही ही व्हरायटी निवडली?
हिच्यामधलं विशेष कारण पानामध्ये ग्रोथ पण चांगली आहे. पानं वगैरे पिवळे वगैरे काही पडत नाही आणि आम्हाला उत्पन्न पण अपेक्षित आलं आणि दोडका जो पाहिजे होता त्याची जी ग्रोथ पाहिजे होती ती ग्रोथ पण आम्हाला चांगली मिळाली. जी राजा व्हरायटी आम्ही लावलेली होती, त्याच्यानंतर जी चैताली व्हरायटी लावली होती तिच्यामध्ये ग्रोथ अशी पाहिजे अशी तितकी नव्हती, खूप तिला जाडी एकसारखेपणा नव्हता तितका.
एकसारखी नव्हती.
त्यामुळे आम्ही ही व्हरायटी चूज केली आणि खूपच चांगली व्हरायटी. हिचं क्रॉप साधारणतः 55 दिवसात आम्हाला मिळालं.
ही व्हरायटी अतिशय उत्तम आहे, तरी पण या येणाऱ्या काळात म्हणजे दिवसेंदिवस अनेक समस्या उद्भवतातच नवीन नवीन. तर मग आपण ह्या प्लॉटमध्ये तर अतिशय कमी प्रमाणात म्हणजे रोग आणि कीड दिसते, पण काही काही ठिकाणी तर आपल्याला आढळते. तर मग याच्यामध्ये मुख्य कुठले कुठले रोग आणि कीड आहे आणि आपण याचे नियोजन कसे करता?
जरी व्हरायटी चांगली असली तरी दिवसेंदिवस दररोज म्हणजे समस्या येतच असतात. तर याचे नियोजन आम्ही सुरुवातीपासूनच आमचे रोग येण्याच्या अगोदरच प्रिव्हेंटिव्ह स्प्रे आमचे गेलेले असतात. तापमान वाढले किंवा आर्द्रता वाढले तरी अनेक रोग समस्या या ठिकाणी जाणवतात. तर आम्ही सुरुवातीपासूनच याचे नियोजन करत असतो. तर याच्यामध्ये प्रमुख येणारे जे आजार आहे ते virus आहे, thrips आहे आणि नागाळी आहे, यानंतर फळमाशी असे अनेक रोग या प्लॉटवरती बरेचसे अटॅक करत असतात.
हां.
पण सुरुवातीपासून आमचे नियोजन चांगले असल्यामुळे प्रिव्हेंटिव्ह स्प्रे आम्ही अगोदरच करत होतो, त्यामुळे इतकं काही प्रॉब्लेम आम्हाला आजपर्यंत कधी जाणवलेला नाही आहे.
म्हणजे आपण पीक लागवड केल्यानंतर मुख्य म्हणजे थ्रिप्स, नागाळी आणि फळमाशी आणि virus चार आजारांचे पहिल्यापासून नियोजन केलं पाहिजे, तेव्हा आपण एक सक्सेसफुल पीक घेऊ शकतो.
हो,
तर मग मुख्यतः म्हणजे ह्या दोडका पिकावरती सर्वात जास्त प्रभाव करणारा आणि सर्वात जास्त नुकसान करणारा असा कुठला रोग आहे आणि त्या रोगाचे नियोजन कशा पद्धतीने तुम्ही केलं?
याच्यावरती जास्तीत जास्त अटॅक करणारा रोग जो आपण खूपच म्हणजे प्रसिद्ध आहे असाच मानला जाईल आपल्याला, तो आहे virus.
तो virus कसा आणि कसा असतो आणि कशा पद्धतीने अटॅक होतो दाखवू शकतो?
तर तुम्ही बघू शकता की virus या पद्धतीचा virus असतो.
त्याच्यामध्ये त्याची कॅरेक्टरिस्टिक कशी, म्हणजे असं पान गोळा होतं?
हो, तर याच्यामध्ये जसं थ्रिप्सचं जे काही कीड असेल, पांढरी माशी असेल किंवा तुडतुडा असेल, तो या ठिकाणी पेशी ज्या आहे आपल्या या पानाच्या, तुम्ही बघू शकता या पानाच्या ज्या पेशी, त्या पेशीवरती डंक मारून याच्यातले जे काही रसायन आहे तो पिऊन टाकतो आणि इथले या पानातले सर्व अन्नद्रव्य शोषून घेतल्यानंतर असा परिणाम तुम्हाला जाणवतो.
हां.
तर असं या पद्धतीचा virus तुम्ही आला आहे असं समजू शकता. तर
तर मग याच्यासाठी सर्वात महत्त्वाची काळजी कुठली घेतली पाहिजे?
याच्यासाठी सुरुवातीपासूनच आम्ही NPKचे न्यूट्रिएंट्स देत असतो. त्याच्यानंतर आम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून जे काही मार्केटमधले आले असलेले प्रॉडक्ट आहे, जसे काही मोमेंटो एनर्जी असेल, त्याच्यानंतर प्रोक्लेम असेल, त्यानंतर जसे तुमचे बेनिवे असेल, असे बरेचसे काही मार्केटमध्ये असलेले प्रॉडक्ट आम्ही या ठिकाणी स्प्रे करत राहतो.
हां, virus आणि हे कीटकांचा कसा संबंध येतो?
virus आणि कीटकांचा संबंध असा येतो की आपण प्रिव्हेंटिव्हली जर अगोदर स्प्रे घेतला तर कीटकांचा इतका काही प्रादुर्भाव होत नाही. आणि कीटक यायची जी वेळ आहे संध्याकाळी साधारणतः 5च्या नंतर जे क्लायमेट थंड क्लायमेटमध्ये थ्रिप्स व्हायरसचा जो प्रादुर्भाव होतो तर ह्याच वातावरणामध्ये जास्त तो इफेक्टली होतो. याच्यासाठी ऑर्गॅनिकमध्ये पण तुम्ही जसं काही ताक, गूळ, गोमित्र याचा पण आम्ही स्प्रे करत असतो ऑर्गॅनिकमध्ये.
हां,
त्याच्यानंतर ऑर्गॅनिकमध्ये तुमच्या मार्केटमध्ये असलेले खूप सारे प्रॉडक्ट आहे, जसे व्हायरोकिल आहे, व्हायरॉन आहे, खूप सारे प्रॉडक्ट आहे. या ठिकाणी आम्ही सुरुवातीलाच प्रिव्हेंटिव्हली त्याचे स्प्रेइंग करत असतो.
म्हणजे हे थ्रिप्स आणि हे तुडतुडे पांढरी माशी हे ह्या ह्या पानावर बसणार, त्या पानावर बसणार, म्हणजे इथून तर तिथे प्रसार अतिशय वेगाने होतो.
हो हो, याचं कसं असतं, याचा प्रसार असा होतो की या पानामधला जो काही रस घेतल्यानंतर ते कीड जे दुसऱ्या झाडावरती जाऊन तिथं पण डंक मारतं आणि तिथलं पण शोषण करतं, तर असा हा प्रादुर्भाव वाढत चालतो.
किती दिवसामध्ये?
याच्यासाठी जर एखाद्या झाडावरती प्लॉटमध्ये virus आढळला तर आम्ही त्वरित स्प्रेइंग लगेच कुठला ना कुठला एखादा स्प्रे घेऊन टाकतो थ्रिप्सवरती, जे काही मार्केटमध्ये प्रोडक्ट असतील त्यांचा. ते दिल्यानंतर मग तुमचा व्हायरसचा जो प्रादुर्भाव होणार असतो तो चांगल्यापैकी तुम्हाला कंट्रोलमध्ये मिळतो.
तर virus नंतर असा कुठला मुख्य रोग आहे का ज्या रोगाने जास्त हानी होते पिकाला आणि नुकसान पण होते, ज्या रोगाचे पहिल्यापासूनच नियंत्रण केलं पाहिजे असं तुम्हाला वाटते?
याच्यामध्ये जास्त जो त्रासदायक जो आजार असेल किंवा रोग असेल आपण म्हणू शकतो तो आहे मेन म्हणजे थ्रिप्स. तर आम्ही सुरुवातीपासूनच याच्यामध्ये थ्रिप्ससाठी जे येलो स्टिक म्हणतात, जे पॅड, ते पॅड आम्ही लावत असतो. जसे की आपण बघू शकता येलो पॅड आम्ही लावत असतो. या येलो पॅडमुळे तुम्हाला काय होतं की याच्यावरती कुठल्या प्रकारची कीड आहे हे तुम्हाला बघावयास मिळतं. याच्यानंतर आपण ते बघितल्यानंतर आपण कुठल्या प्रकारचं स्प्रेइंग केलं पाहिजे ते आपण करत असतो. तर थ्रिप्ससाठी आपण बरेचसे मार्केटमध्ये जे काही प्रॉडक्ट असतील, जसे काही आबामेक्टिन असेल, प्रोक्लेम असेल, अदरवाईज इमिडा असेल, असे खूप सारे प्रॉडक्ट आहे. ऑर्गॅनिकमध्ये जर गेलं तर ट्रिक्स असेल, त्यानंतर ऑस्कर आहे, असे काही प्रॉडक्ट आहे ते आपण थ्रिप्सवरती यूज करत असतो. जर थ्रिप्सचा बॅलन्स जर बिघडला, थ्रिप्समुळे येणाऱ्या समस्या जसे की पान गोळा होणे, त्यानंतर फळाला जो सुरुवातीच्या काळामध्ये जर थ्रिप्सने जर चाटलं तर या पद्धतीचं फळ तुम्हाला बघा हां वाकड होऊन जातं.
असं वाकडं.
त्याला जी आलेली डिफिशियन्सी ही आपल्याला अशा पद्धतीने लक्षात येते.
तर मग त्याच्यामुळे अजून काही दुसरं नुकसान, व्हायरसला पण प्रभाव मिळतो का ते?
हो, थ्रिप्समुळं व्हायरसला पण बराचसा काही दुष्परिणाम होत असतात. थ्रिप्सचं जे कीड आहे ते व्हायरसलाच इफेक्ट करत असतं. त्यांनी जर पाण्यामधल्या पेशी जर काढल्या तरच virus येतो, म्हणजे ते थ्रिप्सलाच अटॅच आहे दोन्हीचं. आणि अजून तिसरा येणारा जो आजार आहे, नॉर्मली आपण जसं म्हणू शकतो, अजून याच्यामध्ये थोडीशी नागाळीचा पण या ठिकाणी प्रादुर्भाव येत असतो. जसे की आपण नागाळी बघू शकता, आपण यामध्ये पानांचं जसं काय आपण हे या पद्धतीचं जसं आपण नागाळी बघू शकतो, हे नागाळीचा पण या ठिकाणी असा प्रादुर्भाव होत असतो. याच्यावरती पण मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट अवेलेबल आहे, जसे काही आबामेक्टिन असेल, त्यानंतर तुमचं हार्बोसेफ असेल, त्यानंतर कोराजन असेल, ॲम्प्लिगो असेल, खूप सारे मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे. तुम्ही कुठलेही प्रोडक्ट यूज करून याला कंट्रोलमध्ये करू शकता.
या नागाळीचा दोडक्यांवरती काही परिणाम होतो का? फक्त पानांवरती त्याचा परिणाम असतो?
हो, यामध्ये काय होतं, जर हे तुमचं जर हे कीड आल्यानंतर या पानातले जे काही टॉक्सिन किंवा जे काही अन्नद्रव्य ते कीड शोषून घेत असते. यामुळे पान डॅमेज झाल्यानंतर पान जर मोठे नसेल, पानामध्ये जे काही साठलेले अन्नद्रव्य असेल, चांगल्या पद्धतीचं जर अन्नद्रव्य जर त्याच्यात असेल तर तुम्हाला चांगला जसे काही तुम्हाला अशा पद्धतीचा भोपळा पण बघावयास मिळू शकतो. तुम्हाला हे असं बघू शकता तुम्ही, असा भोपळा चांगल्या पद्धतीने तुम्ही मिळू शकतो.
दोडका सरळ.
हो, शेतीमध्ये जर प्रामुख्याने तुम्ही जर चार किडींवरती जसे थ्रिप्स, नागाळी, त्यानंतर virus, फळमाशी, जे काय असे अनेक रोग असतील याच्यावरती प्रामुख्याने तुम्ही जर चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि कंट्रोल व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला चांगलं अपेक्षित आलेलं उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. तर आम्हाला 2 वर्षापासून चांगलं अपेक्षित उत्पन्न या ठिकाणी मिळायला लागलेलं आहे.
धन्यवाद आपण ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल. आमचे आउटग्रोवरील शेतकऱ्यांना ही खूप माहिती मदत करेल आणि त्यांना मार्गदर्शन करेल. तसेच आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि एक यशस्वी शेतकरी म्हणून ओळख निर्माण होण्यासाठी आम्ही तुम्हाला आउटग्रोच्या मार्फत प्रार्थना करतो आणि तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल ही माहिती संपूर्ण शेतकरी समूहाला मदत करेल आणि त्यांना पिकाचे नियोजन कसे करायचे याचे एक उदाहरण तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
धन्यवाद.